तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवार्यात या 5 वस्तू चुकूनही ठेवू नका. या वस्तू आपण जाणून बुजून नाही, पण आपल्याकडून नकळत ठेवल्या जातात. या वस्तूची आपणास माहिती नसल्यामुळे आपण देवार्यात या वस्तू ठेवून देतो. देवार्यात काही वस्तू ठेवल्यामुळे घरात अशुभ व अमंगल गोष्टी घडू लागतात. यामुळे घरात अशुभ संकेत सुद्धा मिळू लागतात. आपण खूप भक्तिभावाने पूजा करतो, देवांचा आशीर्वाद मिळावा म्हणून देवपूजा खूप श्रद्धेने करतो, पण देवाऱ्यात या वस्तू ठेवल्यामुळे कितीही पूजापाठ करूनही देवपूजेचे पूर्ण फळ आपणास मिळत नाही. कारण या वस्तू देवाऱ्यात ठेवल्यामुळे आपली प्रगती थांबू शकते, आपल्या घरातील कामं अडू शकतात. त्याचबरोबर घरामध्ये कोणतीही गोष्ट व्यवस्थित प्रकारे पार पडू शकत नाही. म्हणून आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत की देवाऱ्यात कोणत्या वस्तू ठेवल्यामुळे आपणास अशुभ संकेत मिळू लागतात किंवा देवपूजेचं पूर्ण फळ आपणास मिळत नाही. जर आपणास देवपूजेचं पूर्ण फळ मिळत नसेल तर आपल्या घरामध्ये शुभ गोष्टी घडणार नाहीत. तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आपण प्रथम देवांच्या मूर्तीपासून सुरुवात करूया. देवाऱ्यामध्ये गणपतीच्या जास्त मूर्ती ठेवणे अशुभ मानले जाते. शास्त्र मान्यतेनुसार देवाऱ्यात गणपतीच्या 2 मूर्ती ठेवणे शुभ मानले जाते, पण यापेक्षा जास्त असतील तर पूजेचं पूर्ण फळ आपणास मिळणार नाही. तर मंडळी, गणपतीचीच नाही तर अन्य देवतांची सुद्धा मूर्ती देवाऱ्यामध्ये एकच असावी. एकापेक्षा जास्त मूर्ती आपणास कुठलाही शुभ परिणाम देऊ शकत नाहीत, म्हणून ती मूर्ती आपण देवाऱ्यात ठेवू नका. जर आपल्या देवाऱ्यामध्ये एकाच देवाच्या अनेक मूर्ती झालेल्या असतील तर आपण जलप्रवाह करू शकता. जलप्रवाह केल्यामुळे आपणास कुठल्याही प्रकारचा दोष लागत नाही. तर जलप्रवाह कुठे करावा? तर मंडळी, जलप्रवाह कोणत्याही नदीमध्ये आपण करू शकता. दुसरी वस्तू आहे देवाऱ्यात काडीपेटी. दुसरी वस्तू आहे देवाऱ्यात काडीपेटी, जळालेल्या वाती, दिवा लावलेल्या काडीपेटीच्या काड्या, देवांना वाहिलेली फुलं, त्यांना आपण निर्माल्य म्हणतो. धूपबत्तीची राख चुकूनही देवाऱ्यात ठेवू नका. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जाऐवजी नकारात्मक ऊर्जा वाढू लागते. अशा वस्तू देवाऱ्यात ठेवणे अशुभ मानले जाते. तर या वस्तू देवाऱ्यात राहणार नाहीत याची पुरेपूर काळजी आपण घेतली पाहिजे. जर आपणास देवपूजेचं पूर्ण फळ पाहिजे असेल तर या वस्तू चुकूनही देवाऱ्यात ठेवू नका. तिसरी वस्तू आहे देवाऱ्यामध्ये तुटलेले ओले झालेले तांदूळ चुकूनही ठेवू नका, कारण यामुळे आपल्या सुख समृद्धीची हानी होते. तांदूळ हे समृद्धीचे प्रतीक मानले जाते. देवाऱ्यात असा अक्षत ठेवणे योग्य नाही. यामुळे देवाऱ्यात अखंड तांदळाला हळदीने पिवळे करून ठेवावे. यामुळे अखंड लक्ष्मीची प्राप्ती होत असते. चौथी वस्तू आहे देवासमोर आपण दिवा लावतो. देवपूजेची सुरुवात करण्याआधी आपण देवासमोर दिवा लावत असतो.
पण दिव्यातील वात ही रोजच बदलली पाहिजे. काल लावलेल्या वातीला पुन्हा दिवा लावल्यामुळे दुर्भाग्य वाढत असते. यामुळे दिव्यातील वात रोज बदलली पाहिजे. रोज सकाळी नवीन वात लावावी, यामुळे आपलं भाग्य उजळत असतं. आणि हो, वात बदलल्यानंतर शिळी वात लगेच बाहेर करावी. देवाऱ्यात तशीच ठेवल्यामुळे घरात अनेक अडचणी येऊ लागतात. पुढची वस्तू आहे देवाऱ्यात शनिदेवाची, भैरवनाथाची फोटो चुकूनही ठेवू नका. काही जण प्रश्न विचारतात की देवाऱ्यामध्ये शनियंत्र ठेवले तर चालते का? तर नाही चालणार. शनिदेवाच्या पूजेचे नियम वेगळे आहेत व शनिदेवाची दृष्टी शापित आहे. यामुळे आपल्यावर व आपल्या घरातील लोकांवर शनीची दृष्टी पडणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. म्हणून शनियंत्रसुद्धा घरात ठेवणे अशुभ मानले जाते. पुढची वस्तू आहे देवाऱ्यात देवी देवतांच्या खंडित मूर्ती किंवा फोटो, जास्त झालेल्या मूर्ती किंवा फोटो, फाटलेले धार्मिक पुस्तके, त्याचबरोबर काच तुटलेल्या फोटोसुद्धा देवाऱ्यात चुकूनही ठेवायच्या नसतात आणि फाटलेल्या पोथीसुद्धा देवाऱ्यात चुकूनही ठेवू नका. यामुळे देवांचा आशीर्वाद तर मिळणारच नाही, पण देवांचा कोप नक्कीच होतो. देवाऱ्याच्या खाली जास्त पसारा चुकूनही करू नका. देवाऱ्यामध्ये किंवा देवाऱ्याच्या खाली प्लॅस्टिकच्या वस्तूसुद्धा चुकूनही ठेवू नये. प्लॅस्टिकमध्ये नकारात्मक ऊर्जा असते आणि हीच नकारात्मक ऊर्जा आपल्या देवांवर पडत असते व आपणास पूजेचं पूर्ण फळ मिळणार नाही. यामुळे प्लॅस्टिकच्या वस्तू देवाऱ्यात चुकूनही ठेवू नका. देवाऱ्याच्या खाली पूजेचं पाणी चुकूनही ठेवू नका. तर ईशान्य दिशेला किंवा उत्तर दिशेला देवांचं पाणी ठेवलं पाहिजे. देवाऱ्याच्या वर काहीच वस्तू ठेवू नका. त्या देवांच्या वस्तू असतील तरीसुद्धा देवांच्या वर कोणत्याही वस्तू ठेवू नये. याचा नकारात्मक प्रभाव आपल्यावर व आपल्या घरातील लोकांवर पडत असतो. देवाऱ्याच्या वर वस्तू ठेवल्यामुळे देवांवर भार वाढतो. यासाठी देवाऱ्याच्या वर कोणत्याही वस्तू ठेवू नका. त्या धार्मिक असतील, देवांच्या पूजेच्या रिलेटेड असतील तरीसुद्धा त्या वस्तू देवाऱ्यावर चुकूनही ठेवू नका. यामुळे आपणास दोष लागतो. तर मंडळी, देवाऱ्यामध्ये कोणत्या वस्तू चुकूनही ठेवायच्या नसतात याविषयीची सविस्तर माहिती आपण पाहिलेली आहे. जर आपण यापैकी कोणती वस्तू देवाऱ्यामध्ये चुकून ठेवलेली असेल तर ती आजच देवाऱ्याच्या बाहेर करा. यामुळे आपणास देवपूजेचं पूर्ण फळ मिळत असतं. म्हणूनच या गोष्टीची काळजी अवश्य घेतली पाहिजे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.